दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील गावाखाली असलेल्या एका शेत तलावात पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना घडली. मात्र त्यांना वाचवण्यासाठी लगोलग प्रयत्न केल्याने तिघांनाही वाचवण्यात यश आलं असून त्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिघांना मोठ्या प्रयत्नांची शिकस्त करून तलावाबाहेर काढण्यात आलं. बुडालेले तरुण एकाच कुटुंबातील असून जोहेब जाकीर अख्तर वय 17 वर्ष, मिझान जाकीर अख्तर वय 14 वर्ष आणि अशफाक अली वय 16 वर्ष अशी त्यांची नावे आहेत. या बुडालेल्या तरुणांना काही तरुणांनी बाहेर काढून तात्काळ रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये आणण्यात आलं. येथील डॉक्टर व स्टाफनं शर्थीचे प्रयत्न करून प्राथमिक उपचार दिले आणि पुढील उपचारांसाठी त्यांना संजीवनी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलंय. दरम्यान शेतीवर जाण्यासाठी रस्ता नसल्यानं बचाव कार्यात मोठे अडथळे आले. बुडालेल्या तरुणांना नागरिकांनी खांद्यावर उचलून बाहेर आणलं. घटनेची खबर मिळताच पेण तहसीलदार तानाजी शेजाळ व नागोठणे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी रुग्णालयात दाखल झाले होते. यावेळी स्थानिक तरुणांनी वेगानं मदतकार्य केलं. नातेवाईकांनी रुग्णालयातही मोठी गर्दी केली होती. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.